दादा तू कोथरूड मधून दणक्यात निवडून येणार असे आशीर्वाद राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक तथा माजी प्रचारक अरविंद कोल्हटकर यांनी दिले आहेत. भाजप महायुतीच्या प्रचारासाठी चंद्रकांत दादा पाटील यांनी घरोघरी संपर्कावर भर दिला आहे. या अभियानाअंतर्गत कोथरूड विधानसभा मतदारसंघातील विविध सोसायटीतील प्रतिथयश नागरिकांच्या भेटी घेऊन 5 वर्षांचा कार्य अहवाल देऊन मतदारांचे आशीर्वाद घेत आहेत. कोथरूडमधील रोहन प्रार्थना सोसायटीतील भेटीदरम्यान संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक तथा माजी प्रचारक अरविंद कोल्हटकर यांनी चंद्रकांत दादा पाटील यांची भेट घेऊन आशीर्वाद दिले आहेत. यावेळी दादा तू दणक्यात निवडून येणार असे आशीर्वाद कोल्हटकर यांनी पाटील यांना दिले. यावेळी भाजप कोथरूड दक्षिणचे अध्यक्ष डॉक्टर संदीप बुटाला, भाजप युवा मोर्चा पुणे शहर सरचिटणीस दुष्यंत मोहोळ, प्रभाग 12चे अध्यक्ष अंबादास अष्टेकर, कोथरूडचे निवडणूक सहप्रमुख नवनाथ जाधव, कोथरूड मंडळ सरचिटणीस दिनेश माथवड, युवा मोर्चाचे अमित तोडरमल उपस्थित होते.